के डी एम सी निवडणुकीच्या तोंडावर डोंबिवलीच्या राजकारणात मोठी उलताबालद झाली आहे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे यांनी आज आपल्या पत्नी कविता म्हात्रे आणि शेकडो कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा विकास यांच्या प्रवेशामुळे डोंबिवली कल्याण परिसरात राजकीय समीकरणात मोठा बदल घडू शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे डोंबिवलीतील आगामी केडीएमसी निवडणुकीत हा प्रवेश शिंदे सेनेसाठी गेम चेंजर ठरू शकतो का असे राजकीय जाणकारांचे मत आहे माझा उद्देश एक होता मी गेले पाच महिन्यापूर्वी राजीनामा दिला भारतीय जनता पक्षाच्या पक्षावर नाराज होता मी स्थानिक नेतृत्वावर नाराज होतो कारण माझी प्रलंबित असलेली कामं म्हणजे जी विकास होण्याकरता गेले पाच वर्षापासून माझ्या परिसरात दोन्ही वाडामध्ये विकासाची कामं थांबली होती आणि मी स्थानिक नेतृत्वाकडे पाठपुरावा करून ती कामं झाली नाही म्हणून हा स्थानिक कुठल्या वेळ आमदारावर किंवा नारा याच्यावर नाराज स्थानिक नेतृत्वावर नाराज झालो त्या उद्देशाने कुठेतरी विकास कामं प्रभागात झाली पाहिजे या उद्देशाने मी आदरणीय साहेबांच्या पक्षामध्ये शिवसेना पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे बाकी काही बोलणार नाही कारण विकास काम हा माझा उद्देश होता आणि त्याकरता साहेबांनी मला आश्वस्त केलंय की तुला या दोन्ही प्रभागांना भरघोस निधी देतोय आणि खऱ्या अर्थाने निधी दिल्यानंतर मला आताच पंधरा दिवसापूर्वी दहा कोटी निधी दिली आणि प्रस्ताविक हे नव्वद कोटीची डीपी रस्ते वगैरे टाकले त्याला उशीर लागेल तीन चार महिने पण त्यांनी मार्गी लावण्याचं आश्वासन दिला की तुझ्या प्रभागात दोन्ही प्रभागात चांगला विकास करेल या उद्देशाने मी काल शिंदे साहेबांच्या गटामध्ये शिवसेनेमध्ये मी प्रवेश केलेला आहे मी नक्की या दोन्ही प्रभागात चांगला विकास होईल हे साहेबांनी सांगितलंय आणि मी देखील त्याच्याकरता पाठपुरावा करून दोन्ही प्रभागाचा विकास करेल मी तेच म्हटलं की भारतीय पक्षावर नाराज नाही मी स्थानिक नेतृत्वावर नाराज होतो त्या उद्देशाने की विकास काम झाले नाही म्हणून आणि पाच महिने मी त्या विकास कामासाठी धावलो पण कुठलाही विकास काम हा मला दिला नाही त्यामुळे स्थानिक नेतृत्वावर नाराज होतो जे काय हेड होते मी महापालिकेचा असताना प्रश्यकी लागवड झाल्यानंतर जी कामं लोकांची व्हायला पाहिजे होती ते एक स्थानिक नेतृत्व वरिष्ठ असतो त्याच्याकडे वारंवार मी मागणी केली परंतु तिथे मला दाद भेटली नाही किंवा ना न्याय न्याय भेटला नाही म्हणून मी त्या स्थानिक व्यक्तीवर नाराज आहे मी कुठल्या भारतीय पक्षाला ना पण नाराज नाही ने, स्थानिक नेतृत्व नाराज असल्या कारणाने हे विकास कामा झाले पाहिजे हा माझा मुद्दा होता कुठलाही काम झाला नाही म्हणजे कसं हा नाराज होईल मला हे मला काय माहित नाही वरच्या पातल्यावरचे परंतु माझ्या प्रभावा करता मर्यादित मी सांगितले की मला ही निधी अभावी मी हा निर्णय घेतली रिपोर्ट जनशक्ती डोंबवली